अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरिमंडळी, आजच्या या भागामध्ये आपण इंद्रायणी नदीचं महात्म्य तसेच आळंदी या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी का घेतली, आळंदी या ठिकाणाचं महत्व, तसेच जी कार्तिक कृष्ण पक्षातली जी एकादशी असते तिला माऊलींची एकादशी का म्हणतात याविषयी आज या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आपल्याकडे अठरा पुराणं आहेत आणि या अठरा पुराणांपैकी स्कंद पुराण, या स्कंद पुराणातील सह्याद्री खंडामध्ये एक कथा येते. ही कथा आहे इंद्रायणी नदीच्या उत्पत्तीची. एकदा काय झालं, शिवशंभो आणि माता जगतजननी हे आकाशातून विहार करत करत भूतलावरून जात होते आणि त्यावेळेस त्यांना आनंदवन दिसले आणि ह्या आनंदवनामध्ये दोघेही जण खाली उतरले आणि विहार करत असताना त्यांचा हा विहार पाहण्यासाठी देवाधिदेव इंद्र स्वर्गलोकातून आले आणि इंद्रदेव त्यावेळी पार्वती मातेला म्हणतात, अगं ज्याला वस्त्र नाही, जो हातात करोटी घेऊन भिक्षा मागणारा अशा पती मागून तू त्याची सेवा कशी काय करतेस? त्याच्याजवळ काय सुख आहे, कोणते धन आहे, हे तुझ्या अनुभवास आले का ते सांग बरं. जटाधारी, भस्म विलेपित, व्याघ्रजीनधारी, गळात सर्पांच्या माळा अशा स्मशानजोगी वैराग्यासोबत पार्वती माता सारखी लावण्यवती कसा काय संसार करते? म्हणून इंद्रदेव हसले. त्यांच्या या हास्याकडे बघून त्या क्षणाला पार्वती मातेला प्रचंड क्रोध आला आणि क्रोध अनावर होऊन पार्वती मातेने इंद्राला, तू सदा सर्व काळ पाणी होशील आणि तुला स्त्रीचे नाव प्राप्त होईल आणि तुला कोणीही पूज्य मानणार नाही असा शाप देते. ही शापवाणी ऐकताच इंद्रदेव प्रचंड घाबरले, क्षमायाचना केली पण व्यर्थ. त्यानंतर इंद्रदेव तपसाधनेला बसले. इंद्रदेवांची तपसाधना फळास आली आणि आशुतोष भगवान शिवशंभो यांनी वर दिला की इंद्रदेवा, जरी तू पाणी सदा सर्व काळ पाणी होशील, तू नदी होऊन प्रवाहित होशील आणि तुला स्त्रीचं नाव म्हणजे इंद्राणी, त्याचाच पुढे नाव झालं इंद्रायणी, तुला इंद्रायणी म्हणून ओळखलं जाईल आणि तुझ्या तीरावर साक्षात महाविष्णू अवतार घेतील, जगतवंद्य संत तुझ्या तीरावर जन्माला येतील आणि महाविष्णूचा जो अवतार होईल त्यांच्या पदस्पर्शाने तू मुक्त होशील. तुझ्या जलामध्ये जे स्नान केलं जाईल ते गंगे समान पवित्र मानलं जाईल, तुला इंद्राणी म्हणून ओळखलं जाईल असा आशीर्वाद शिवशंभूंकडनं मिळाला आणि इंद्रदेव अत्यंत प्रसन्न झाले, खुश झाले आणि शिवशंभूंना दंडवत प्रणाम केला.
अशी ही इंद्रायणी नदी, इंद्राणी नदी पुढे इंद्रायणी नदी म्हणून ओळखली जाऊ लागली. पुणे जिल्ह्यामधून ही वाहते. भीमा नदीची ही उपनदी आहे. लोणावळ्यातील कुरवंडे गावामध्ये ही उगम पावते. मग कार्लेच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्या, देहू, आळंदी अशा पवित्र ठिकाणांमधून ही नदी वाहते. तुळापूर या ठिकाणी भीमा नदीला मिळते. जवळपास एकशे पाच किलोमीटरची हिची लांबी आहे. हा जो प्रवास आहे संगमापर्यंत जातो. यावर टाटा धरण सुद्धा बांधलेलं आहे. ही इंद्रायणी नदी भीमेशी संगम पावते. बघा हा, जणू काही पांडुरंगाच्या चरणाशीच ती लीन होते. पंढरपूर अर्थात भूलोकी वैकुंठ. अठ्ठावीस युग विटेवर उभा असलेल्या ह्या पंढरपूरला आळंदीशी ही इंद्रायणी नदी पंढरपूरला आळंदी जोडते. हे पंढरपूर म्हणजे संत नामदेवराय, संत नरहरी सोनार, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत सावतामाळी यासारख्या अनेक संतांना आळंदीशी जोडते. इंद्रायणीतील स्नान पापातून मुक्त करते. जणू काही भीमेची धाकटी बहीणच हो लोकमाता इंद्रायणी. भारतीयांना गंगा नदीचं जे महत्व आहे तेच महत्व भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावरून पिढ्यान पिढ्या वाहून नेणाऱ्या वैष्णवांना, वारकऱ्यांना इंद्रायणी नदीचं महत्व आहे. असं हे इंद्रायणी नदीचं महात्म्य आणि शिवशंभोंनी इंद्रदेवांना दिलेला आशीर्वाद, तो आशीर्वाद पूर्ण करण्यासाठी या इंद्रायणीच्या काठावर महाविष्णूंनी माऊली ज्ञानेश्वरांच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि इंद्रदेवांना शापातून मुक्त केलं. असा हा इंद्रायणीचा पवित्र काठ. दक्षिणाभिमुख वाहणारी ही इंद्रायणी नदी गंगे समान हिचं जल पवित्र मानलं जातं. म्हणून कार्तिकी वारीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी संप्रदाय हा आळंदीकडे धावत सुटतो. असं म्हणतात कार्तिक मासातील कृष्ण पक्षातील या एकादशीला अनन्यसाधारण महत्व आहे आणि पंढरपूरला आषाढी एकादशीला मोठा उत्सव होतो आणि आळंदीला कार्तिकी एकादशीला मोठा उत्सव होतो. मग ही कार्तिकी एकादशी माऊलींची एकादशी म्हणून का बरं ओळखली जाते? त्यामागे सुद्धा एक कथा आहे. ज्या वेळेला माऊली ज्ञानेश्वर पांडुरंगांकडे, विठोबा माऊलींकडे आता आम्ही समाधी घेणार आहोत म्हणून विचारणा करायला गेले, त्यावेळेला साक्षात पांडुरंगांनी ज्ञानेश्वर माऊलींना वरदान मागायला सांगितलं आणि त्यावेळेला माऊलींनी पांडुरंगांकडे, देवांकडे जे वरदान मागितलं ते वरदान असं आहे की माऊली म्हणतात, कार्तिक महिन्यातील शुद्ध पक्षातील एकादशी हे व्रत तुमच्या अधिकारामधलं व्रत आहे, हे तुमचं व्रत.
देव उठणी एकादशी आहे. योग निद्रेतनं देव उठतात, पण याच महिन्यातील कृष्ण पक्षातील अर्थात कार्तिक मासातील कृष्ण पक्षातील एकादशी व्रताचा मान मला मिळावा. आणि हे असं जर घडून आलं, हा मान मला मिळाला की मला माझी इच्छा पूर्ण झाली असं समजा. माऊलींचं हे विश्व कल्याणाचं मागणं ऐकून पांडुरंगांना मोठा संतोष वाटला. पांडुरंग म्हणाले, तथास्तु, तसंच होईल. म्हणून विठोबा स्वमुखाने नामदेवरायांना सांगतात, कार्तिक शुद्ध एकादशी माझी, तर कार्तिक वद्य अर्थात कार्तिक कृष्ण एकादशी माझ्या लाडक्या ज्ञानोबांची. म्हणूनच कार्तिक एकादशीला वैष्णवांचा मेळावा हा आळंदीला जमतो, कारण ह्या कार्तिक एकादशीला पंढरपूरमध्ये पांडुरंग नसतात, ते आळंदीला आलेले असतात. आणि ज्ञानोबा माऊलींना जे वरदान दिलं त्यावेळेला पांडुरंग म्हणतात की जो भक्त आळंदी क्षेत्री कथा, कीर्तन, प्रवचन, नामसंकीर्तन करेल त्याला वैकुंठाचा लाभ होईल. माणूस श्रद्धावान असो किंवा अश्रद्ध असो, दोघांनाही परब्रह्म स्वरूप करण्याचं सामर्थ्य ह्या इंद्रायणीच्या जलामध्ये आहे. जो ह्या इंद्रायणीच्या पवित्र जलामध्ये स्नान करेल आणि ज्ञानोबांपुढे नतमस्तक होतील, त्यांच्या पुढे कीर्तन भजन करतील, त्यांच्या कोट्यावधी कुळांसह मी त्यांचाही उद्धार करेल. जिथे ज्ञानदेव असतील तिथे मी असेन. देवांचे हे आश्वासन ऐकून ज्ञानदेवांना अत्यंत आनंद झाला. त्यामुळे कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला माऊलींची एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीला आळंदीला येऊन प्रत्येक वारकरी माऊलींच्या परम पावन चरणी नतमस्तक होऊन धन्य होत. म्हणून माऊलींच्या या कार्तिक वारीला वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. आळंदी अर्थात देवाची आळंदी याविषयी आता आपण जाणून घेऊयात. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अहो, नुसतं माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हटलं की आपल्याला ती देवाची आळंदी आठवते आणि इंद्रायणी नदी आठवते. या आळंदी शब्दच बघा कसा वैशिष्ट्यपूर्ण आहे. आनंद दाती इति आलंदी, जी आनंद देते. आणि कुठवर आनंद देते? जोवर भक्त साधक पुरे म्हणत नाही तोवर आनंद देत राहते. सुख नाही बरं का, कारण सुखाचं रूपांतर काही काळानंतर दुःखात होतं. आनंद कसा आहे? शाश्वत आहे. परमेश्वराला आपण काय म्हणतो? सच्चित आनंद. त्यामुळे आनंद हा दैवी अनुभूती देणारा असतो. म्हणजे साधकाला आनंद देणारी ही आळंदी.
माऊलींची आळंदी, महाविष्णूंची आळंदी. आनंद दाती इति आलंदी, आनंद निरंतर असा आनंद देणारी ही आळंदी. नको नको पुरे पुरे म्हणेपर्यंत आनंद देणारी अशी ही आळंदी. ज्ञानोबा रायांचं भूवैकुंठ. माऊली ज्ञानेश्वर पसायदानामध्ये काय म्हणतात? जो जे वांछील तो ते लाहो. संत ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो. अर्थात आई काय करते, आपल्या बालकाने काही मागावं, हट्ट करावा, त्याच्या प्रत्येक इच्छा ती पूर्ण करत असते. ही अवघ्या विश्वाची माऊली ज्ञानोबा माऊली. मग आपल्या साधकानं, आपल्या शिष्यानं, आपल्या लेकरानं इच्छा निर्माण करावी आणि ती माऊलींनी पूर्ण करावी. म्हणून तर ह्या आळंदीबाबत आपण म्हणू शकतो की जो जो वांछील तो ते लाहो. म्हणजे कोणी साधकाने इच्छा करावी आणि ह्या आळंदीने पूर्ण करावी, अशी ही आळंदी माऊलींचं निजस्थान आहे. असं म्हटलं जातं की अष्टोत्तरशे वेळा साधिली समाधी ऐसे हे अनादी ठाव. म्हणजे या ठिकाणी माऊलींनी याआधी एकशे आठ वेळा समाधी घेतली आहे. ही माऊलींची जी वेळ होती ती एकशे नववी वेळ होती. ही अलंकापुरी काही आत्ताची नाही तर अनादी आहे. हे स्थान कल्पांतामध्ये नाश पावत नाही. आळंदी हे ठिकाण चार युगांपासून माऊलींचं निजस्थान आहे. या स्थानाविषयी ज्ञानेश कन्या संत गुलाब महाराज असं म्हणतात की आळंदी हे नित्य तीर्थ आहे, अर्थात प्रलयात लोप होत नाही. अलंकापुरीचं महात्म्य वर्णन करताना संतवर्य नामदेवराय म्हणतात, देवा म्हणे नामया ब्रह्मक्षेत्र आदी, येथेची समाधी ज्ञानदेवा. चौयुगा आदी स्थळ पुरातन, गेले ते नेमुन मुनिजन. नामा म्हणे आम्हा सांगितले हरी, दीर्घध्वनी करी ओसंडून. देवा म्हणे नामया ब्रह्मक्षेत्र आदी, येथेची समाधी ज्ञानदेवा. चौयुगा आदी स्थळ पुरातन, गेले ते नेमुन मुनिजन. चालिले सकळ झाले ते विकळ, अनादी हे स्थळ ज्ञानदेवा. नामा म्हणे आम्हा सांगितले हरी, दीर्घध्वनी करी ओसंडून. आळंदीचं चार युगामधलं नाव सत्ययुगामध्ये आळंदीला आनंदवन असं म्हटलं जायचं. त्रेतायुगामध्ये वारुणी क्षेत्र नाव होतं, तर द्वापार युगामध्ये कपिल क्षेत्र आणि कलियुगामध्ये अलकापुरी, पुढे अलंकापुरी आणि अलंकापुरीच आळंदी झाली. साधकांना आनंद देणारी या क्षेत्रानं आपल्या दिव्य आनंदानं शिवालाही भुरळ घातली. देवांनाही या ठिकाणी वास्तव्य करायला लावलं. संत मुनिजन या ठिकाणी अनंत काळापासून तप करत आहेत.
स्कंद पुराणातील जी कथा सुरुवातीला सांगितली त्याच कथेमध्ये अजून पुढे सांगितलं जातं की शिवपार्वती आकाश विहार करत आनंदवनामध्ये उतरले आणि शिवजी आनंदवनातील ते दैवी वातावरण बघून भावविभोर झाले. त्यांचे अष्टसात्विक भाव दाटून आले. त्या आळंदीच्या मातीचं त्यांनी भस्माप्रमाणे त्यांनी विलेपन केलं. अंगाला लावली, आनंदाने टाळ्या वाजवू लागले. आनंदित होऊन भूमीवर निचेष्टित होऊन पडले. अलंकापुरीच्या भूमीवर पडून राहिले. आता मोठ्या आश्चर्यानं माता हे सगळं मोठ्या आश्चर्यानं पाहत होती. तिने त्यांना सावध केलं. पार्वती मातेला भगवान सांगू लागले, माझे हे अनादी असे मूळ पीठ आहे. कालांतराने महाविष्णू या ठिकाणी अवतार धारण करणार आहेत. हे अनादी ठिकाण मला अत्यंत प्रिय आहे. हे सिद्धपीठ आहे. हे सिद्धेश्वराचं ठिकाण आहे. कुबेरानं सुद्धा या ठिकाणी कठोर असं तप केलेलं आहे आणि अष्टसिद्धीचं प्रतीक म्हणून अष्टसिद्धींनी युक्त दिव्य अशा अष्टलिंगांची स्थापना केलेली आहे. या संपूर्ण क्षेत्राखाली कोटिलिंग गुप्त झालेले आहे. हे शिवपीठ जुनाट आहे असं संत नामदेवराय वर्णन करतात. अलंकापुरीतील सिद्धबेट हे स्वयं सिद्ध क्षेत्र आहे. या बेटात देव, ऋषी, मुनी, संतांनी तप केलेलं आहे आणि आजही गुप्त रूपानं या क्षेत्री वास करून आहेत. संत नामदेवराय आळंदीचं महात्म्य वर्णन करताना पुन्हा म्हणतात, हे शिवाच्या कैलासापेक्षा आणि विष्णूंच्या वैकुंठापेक्षाही श्रेष्ठ क्षेत्र आहे. अहो एवढंच काय, या आळंदीच्या पाच कोसावरील भूमी सुद्धा सिद्ध क्षेत्र आहे. देवराज इंद्रानं या ठिकाणी मोठा यज्ञ केला होता. या ठिकाणी दक्षिणाभिमुख वाहणारी इंद्रायणी, कोटी तीर्थात प्रयाग काशी क्षेत्रात केलेल्या स्नानाचं पुण्य देणारी गंगाच आहे. सर्व संतांनी एकमुखानं ह्या आळंदीचं महात्म्य सांगितलेलं आहे. म्हणूनच माऊलींनी देवांच्या आज्ञेनुसार या क्षेत्री समाधी घेतली. इंद्रायणी नदी यांचं महात्म्य, आळंदी क्षेत्र आणि इंद्रायणी नदी यांचं महात्म्य आजकालचं नाही बरं, तर फार प्राचीन काळाचं आहे आणि पुराणांनी देखील गुणगौरव केलेला आहे. अशा ह्या आळंदीला ज्या वेळेला आपण जातो, आळंदीला, देवाच्या आळंदीला जातो, माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतो, मग ह्या दर्शनाचं, ह्या आळंदीला जाण्याचं फल काय प्राप्त होतं हे जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या एका अभंगात फार सुंदर वर्णन करून ठेवलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात, चला आळंदीला जाऊ, ज्ञान देवा डोळा पाहू, होतील संतांची या भेटी, सांगो सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भाक.
जगद्गुरु तुकोबारायांनी आळंदी क्षेत्री येऊन समाधीच्या दर्शनाचं फळ हे सांगितलेलं आहे. बघा, जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकवणारं हे आळंदी क्षेत्र. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर तुम्ही मुखाने म्हणा आणि चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवा, असं तुकोबाराय म्हणतायत. मी शपथ घेऊन तुम्हाला सांगतो. चला तर मग आळंदीला जाऊया, इंद्रायणीचं पवित्र दर्शन घेऊया, इंद्रायणीच्या डोहामध्ये डुबकी मारून संजीवन समाधीवर नतमस्तक होऊया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.